नमस्कार मित्रांनो, MK all न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, ठाणे वनरक्षक भरतीचं एक महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. मैदान चाचणी तसेच लेखी परीक्षेचे एकत्रित गुण यादी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर एक प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे मित्रांनो. तर या प्रसिद्धीपत्रकमध्ये 7/3/2024 ही तारीख आहे, पण वेबसाईटवरही 8 तारखेला अवेलेबल झालेलं आहे. तर पूर्ण डिटेल त्यांनी इथं दिलेलं आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता PDF file. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं तर ऑनलाईन परीक्षेला तुम्हाला किती मार्क मिळालेले आहेत, तसेच दाव चाचणीला किती, तर एकत्रित गुणांची यादी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर इथं बघू शकता ऑनलाईन परीक्षेचे गुण तसेच मैदान चाचणी म्हणजे दाव चाचणीचे गुण इथं त्यांनी पूर्ण डिटेल दिलेलं आहे मित्रांनो. तर तुमचं ID, तुमचं नाव, तुमचं डेट ऑफ बर्थ, तुमचं जेंडर, तुमचं कास्ट आणि रायटिंग एक्झाम म्हणजे 120 मार्कापैकी किती मार्क मिळालेले आहे, मैदान चाचणीचं टायमिंग दिलेलं आहे तिथं किती मार्क मिळालेले आहे, असं एकत्रित गुण यादी जाहीर करण्यात आलेलं आहे. येत्या काही दिवसामध्ये म्हणजे एक आठवडा पण नाही लागत, जवळपास 3 ते 4 दिवसामध्ये फायनल कट ऑफ लिस्टची यादी जाहीर होणार आहे. जागा तर इथं चांगल्या प्रमाणात आणि PDF file, हा जो PDF file आहे ना मित्रांनो, 585 पेजचा PDF file आहे. किती उमेदवारांनी लेखी परीक्षा दिल्यानंतर मैदान चाचणीसाठी क्वालिफाय झाले ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर जवळपास मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, 266च्या आसपास जागा आहेत. तर त्यासाठी मोठ्या प्रमाणे उमेदवार इथं अर्ज केलेले आहेत. तर मोठ्या प्रमाणे तर अर्ज आलेले आहेत, त्यामध्ये 26,640 उमेदवारांनी मैदान चाचणी पण दिलेलं आहे. तर त्यासाठी एवढं मोठं PDF file आहे मित्रांनो. येत्या काही दिवसामध्ये 2 ते 3 दिवसामध्ये फायनल कट ऑफ लिस्ट लागणार आहे. तुम्हाला किती, तुम्ही तर ठाणेचे उमेदवार असाल, तुम्ही तर फॉर्म भरला असाल तर तुम्हाला PDF file पाहिजे आमच्या टेलिग्रामला अवेलेबल आहे. तसेच मित्रांनो, तुम्ही ठाणे वनरक्षक भरतीचे उमेदवार असाल तर तुम्हाला किती मार्क मिळालेले आहे तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मित्रांनो, पोलीस भरती चालू झालेलं आहे मित्रांनो, फॉर्म कसं भरायचं आहे, कुठल्या जिल्ह्याला किती अर्ज, काय काय अडचण येत आहे, सर्व ते एक व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. तुम्ही स्क्रीनवर बघत आहेत, हाच तो व्हिडिओ आहे. तुम्ही स्क्रीनला टच करा, वर आयकॉनमध्ये तो व्हिडिओ मिळेल, तो व्हिडिओ बघा मित्रांनो. पोलीस भरतीचा सर्व अपडेट मी देतच आहे. तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, चॅनलला व्हिजिट करा, बघा मित्रांनो, पोलीस भरतीचा सर्व काही अपडेट मी देतच आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, अशा प्रकारच्या न्यूज आणि मित्रांनो, तुम्ही तर पोलीस शिपाई, SRPF police, police शिपाई चालक, रेल्वे पोलीस, जेल पोलीस या सर्व परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला पुस्तक लागणारच आहे मित्रांनो. तर या पोलीस भरतीसाठी एक महत्त्वाचं पुस्तक आहे, पोलीस भरती परिपूर्ण मार्गदर्शक हे पुस्तक आहे मित्रांनो. विशेष म्हणजे या पुस्तकमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, पोलीस शिपाई चालकचे जे महत्त्वाचे प्रश्न ना ते महत्त्वाचे प्रश्न, मराठी व्याकरण, अंकगणित या सर्व गोष्टींचा या पुस्तकमध्ये समावेश आहे.
तर परीक्षेला जाता जाता एक महत्त्वाचं पुस्तक आहे आणि बेस्ट सेलर आहेत मित्रांनो, महत्त्वाचं पुस्तक आहे, IMP notes आहेत. तर राजकुमार सरांचा पुस्तक आहे, यशोदा पब्लिकेशन या नावाने हे पुस्तक प्रसिद्ध आहे. तुमच्या जिल्ह्यात हे पुस्तक अवेलेबल होत नसेल तर स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसत आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला हे पुस्तक उपलब्ध करून देईल. महत्त्वाचं पुस्तक आहे मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्याकडे असणे गरजेचं.